मराठी परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेच्या जिल्हाध्यक्षपदी रविशंकर बाबर तर जिल्हा संघटकपदी रवी ढोबळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
मराठी परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेच्या सोलापूर जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीबाबत संस्थापक एस एम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत जिल्हाध्यक्षपदी विजयकुमार बाबर यांची तर जिल्हा संघटकपदी रवी ढोबळे यांची निवड करण्यात आली. निवडीचं नियुक्तीपत्र प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे आणि ज्येष्ठ पत्रकार भगवान परळीकर यांच्या हस्ते देण्यात आलं. अन्य पदाधिकारी याप्रमाणे: उपजिल्हा संघटक लक्ष्मीकांत शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष प्रसाद दिवाणजी, दीपक शिराळकर, विनोद ननवरे, शहर कार्याध्यक्ष आप्पा बनसोडे, शीलरत्न इंगळे, शहर सचिव रत्नदीप सोनवणे, शहर सहसचिव वैभव गंगणे, शहर खजिनदार यासीन शेख, यश गुरव, शहर सहखजिनदार अमर हुमनाबादे, प्रमोद तुपसमुद्रे, रोहन श्रीराम, विक्रांत कालेकर, शहर सहसचिव शिवानंद एरटे आदी पदाधिकाऱ्यांची निवड सर्वानुमते करण्यात आली.